जवळपास बेचाळीस दिवस उलटलेत. Bihar मधल्या जगप्रसिद्ध बौद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या बोधगयामध्ये बौद्ध भिक्खूंचं आंदोलन सुरू आहे. कसलीही पर्वा न करता हे बौद्ध भिक्खू जमिनीवर चटई पसरवून उपोषणाला बसलेत. त्यांच्या हातात भगवान Buddha आणि बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आहेत, तर काहींच्या हातात फलक आहेत ज्यावर लिहिलंय एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा, बीटीएमसीचे सर्व सदस्य बौद्ध असले पाहिजे. त्यामुळे बौद्ध भिक्खूंच्या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित झालाय की खरंच या बौद्ध तीर्थक्षेत्राच्या समितीत हिंदूंचा समावेश का करण्यात आलाय? याचं कारण बीटी कायद्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीत दडलेलं आहे. बीटी कायदा आणि बीटीएमसीच्या सध्याच्या रचनेला का विरोध केला जातोय? इतिहासात नेमकं काय घडलं होतं? हा संपूर्ण वाद नेमका काय? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात आजच्या देश विदेशच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सध्या Mahabodhi मंदिरात सुरू असलेल्या चळवळीचं नेतृत्व अखिल भारतीय बुद्धिस्ट फोरम करतंय. फोरमचे अध्यक्ष जम्बू लांबा यांनी इंडिया टुडेशी बोलताना सांगितलं की आमची मागणी अगदी सोपी आहे. बीटीएमसीमध्ये बौद्ध धर्माव्यतिरिक्त इतर धर्माचे लोक का आहेत? राम मंदिर ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीचा समावेश आहे का? मक्का इस्लाम व्यतिरिक्त इतर धर्माच्या लोकांकडून चालवला जातो का? व्हॅटिकन सिटीमध्ये ख्रिश्चन धर्माव्यतिरिक्त इतर धर्मांचे फादर आहेत का? जर असं कुठेही नसेल तर Mahabodhi मंदिरातच असं का? बीटीएमसीमध्ये फक्त बौद्ध असायला हवे असं बुद्धिस्ट फोरमचं म्हणणं आहे. आता ही मागणी पहिल्यांदा केली जातीये का? तर असं नाहीये. हा वाद एकोणीसाव्या शतकातच सुरू झालाय. तेव्हा बीटी कायदाही मंजूर झालेला नव्हता, पण तरीही बौद्ध धर्माच्या लोकांना Mahabodhi मंदिरातले सगळे अधिकार नव्हते. Bodhgaya Bihar ची राजधानी पाटणापासून एकशे वीस किलोमीटर दूर वसलेलं शहर आहे. तिथं बेचाळीस दिवसांपासून सुरू असलेलं हे आंदोलन समजून घेण्यापूर्वी थोडं इतिहासात जाऊयात. भगवान Buddha आंना सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वी Bodhgaya इथल्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकांनी या ठिकाणी मंदिर बांधलं. Bodhgaya मंदिराच्या वेबसाईटनुसार तेराव्या शतकात तुर्की आक्रमणकर्त्यांनी हल्ला करेपर्यंत Bodhgaya मंदिर अनुयायांच्या ताब्यात होतं. पंधराशे नव्वद मध्ये घमंडीगिरी नावाचे महंत Bodhgaya इथं आले आणि त्यांनी कालांतराने Mahabodhi मंदिराचा ताबा घेतला. Mahabodhi मंदिराचे ते कायदेशीर वारस असल्याचा दावाही त्यांनी केला. त्यानंतर इंग्लंडचे पत्रकार आणि लेखक एडविन अर्नोल्ड यांनी अठराशे पंच्याऐंशी मध्ये Mahabodhi मंदिर बौद्धांना परत करण्याबद्दल प्रश्न उपस्थित केला. श्रीलंकेत अनागरिका धर्मपाल नावाचे एक बौद्ध संत होते. हे तेच संत आहेत ज्यांचं दक्षिण आशियात बौद्ध धर्माच्या पुनरुज्जीवनात विशेष योगदान असल्याचं मानलं जातं. अठराशे एक्क्याण्णव मध्ये श्रीलंकेतून अनागरिका धर्मपाल भारत भेटीला आले तेव्हा त्यांनी सर्वात आधी Mahabodhi मंदिरावरच्या बौद्धांच्या हक्काची मागणी केली. त्यांनी Mahabodhi सोसायटीची स्थापना केली, तसेच मंदिरावर बौद्धांचं नियंत्रण असावं यासाठी आंदोलनही केलं. त्यावेळी हे बौद्ध मंदिर Bodhgaya मठाच्या ताब्यात होतं. अनागरिक धर्मपाल यांनी मागणी केली, पण Hindu महंतांनी मंदिरावरचे त्यांचे हक्क काही सोडले नाहीत. बौद्धांनी अनेक दशकांपासून Mahabodhi मंदिराचा मुद्दा उपस्थित केला.
एकोणीसशे बावीस मध्ये गयामध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अधिवेशन झालं, तेव्हा बौद्ध भिक्षूंच्या शिष्टमंडळाने Mahabodhi मंदिरावरच्या बौद्धांचा हक्काचा मुद्दा उपस्थित केला. तेव्हा उपोषणात सहभागी असलेले आणि बीएमटीसीचे सदस्य असलेले बौद्ध भिक्षू प्रज्ञाशील म्हणतात. तेव्हा महात्मा गांधींनी अनागरिक धर्मपाल यांच्याशी झालेल्या संभाषणात म्हटलं की देशाच्या स्वातंत्र्यानंतर Mahabodhi मंदिर बौद्धांना सोपवलं जाईल. मात्र स्वातंत्र्यानंतर महात्मा गांधींची हत्या झाली आणि बौद्धांच्या मागण्या धुडकावून लावण्यात आल्या. यानंतर पुढे राजेंद्र प्रसाद यांच्यासह अनेक नेत्यांच्या प्रयत्नांनंतर ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये Bodhgaya टेम्पल विधेयक Bihar विधानसभेत मांडण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास पासून हा कायदा लागू झाला आणि Mahabodhi मंदिरावरच्या बौद्धांचा अधिकार कायदेशीररित्या संपुष्टात आला. आता एकोणीसशे एकोणपन्नासचा Bodhgaya मंदिर कायदा म्हणजे बीटी कायदा समजून घेणं महत्वाचं आहे. या कायद्याच्या कलम तीन मध्ये म्हटलंय, या कायद्यानुसार राज्य सरकार एक समिती स्थापन करेल, ज्याचं नाव Bodhgaya मंदिर व्यवस्थापन समिती म्हणजे बीटीएमसी आहे. या समितीकडे मंदिराच्या जमिनीचे आणि त्याच्याशी संबंधित मालमत्तेचे व्यवस्थापन आणि नियंत्रण सोपवले जातील. समितीमध्ये एक अध्यक्ष आणि राज्य सरकारने नियुक्त केलेले आठ सदस्य असतील. यापैकी चार सदस्य बौद्ध धर्माचे असतील आणि चार Hindu धर्माचे असतील. त्यामध्ये महंत म्हणजे मुख्य पुजारी देखील समाविष्ट असतील. जर महंत अल्पवयीन असेल, मानसिकदृष्ट्या आजारी असतील किंवा समितीत सामील होऊ इच्छित नसतील तर त्यांच्या जागी दुसऱ्या Hindu सदस्याची नियुक्ती केली जाईल. गया जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी हे समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतील. जर जिल्हा दंडाधिकारी Hindu नसतील तर राज्य सरकार तेवढ्या कालावधीसाठी एका Hindu व्यक्तीला अध्यक्ष म्हणून नामनिर्देशित करतील आणि राज्य सरकार समितीच्या सदस्यांपैकी एकाला सचिव म्हणूनही नामनिर्देशित करेल. आता मुद्दा इथंच अडकलाय की बीटीएमसी मध्ये Hindu सदस्य का आहेत? या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर जवळपास त्रेचाळीस वर्षांनी पुन्हा एकदा या कायद्याविरोधात चळवळ उभी राहिली आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अखिल भारतीय Mahabodhi महाविहार मुक्ती आंदोलन समितीने निदर्शनं केली आणि मंदिराचं व्यवस्थापन बौद्धांकडे सोपवण्याची मागणी केली. तेव्हा ही चळवळ तीव्र झाली. या चळवळीत अखिल भारतीय भिक्षू महासंघ आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया देखील सहभागी होते. या चळवळीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे धम्ममुक्ती यात्रा. मुंबईहून Mahabodhi मंदिरापर्यंत काढली जाणारी ही रथयात्रा होती. ही यात्रा मंदिराच्या मुक्तीच्या आवाहनाचं प्रतीक होती. या यात्रेचं नेतृत्व भंते नागार्जुन आर्य सुरुई सुसाई यांनी केलं होतं, जे मूळचे जपानचे भिक्षू होते आणि नंतर त्यांनी भारतीय नागरिकत्व स्वीकारलं होतं. नागपूरच्या आंबेडकरी बौद्ध समुदायाचे ते एक प्रमुख नेते मानले जात होते. पण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या चळवळीने एक महत्त्वाचं वळण घेतलं. बौद्ध संघटना आधीच आवाज उठवत होत्या, परंतु एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बोधगयामध्ये दीर्घकाळ निदर्शने झाली. त्यावेळी Bihar मध्ये लालू यादव यांचं सरकार सत्तेत होतं. शहाऐंशी दिवसांच्या निदर्शनांनंतर सरकारने आपल्या मत्सुद्देगिरीने आंदोलन शांत केलं आणि निदर्शने करणाऱ्या लोकांना बीएमटीसीचं सदस्य बनवलं आणि त्यांना व्यवस्थेत राहून त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यास सांगितलं.
सध्या उपोषणानंतर असलेले बौद्ध भिक्षू प्रज्ञाशील त्याचवेळी बीएमटीसीमध्ये सामील झाले आणि समितीच्या कार्यकाळात त्यांनी विविध पदांवर कामही केलं. आता सध्या सुरू असलेल्या चळवळीवर येऊयात. बौद्ध भिक्षू प्रज्ञाशील त्यावेळी बीएमटीसीमध्ये सामील झाल्यानंतर चळवळ पुन्हा एकदा अनेक वर्ष शांत राहिली. आता काही वर्षांपूर्वी ही चळवळ पुन्हा सुरू झाली आणि Mahabodhi मंदिरात बौद्धांची मक्तेदारी करण्याची मागणी जोर धरू लागली. दोन हजार सतरामध्ये रेडिफ डॉट कॉमला दिलेल्या मुलाखतीत अखिल भारतीय भिक्षू संघाचे तत्कालीन अध्यक्ष भंते आनंद म्हणाले, हा देश बौद्धांच्या भावनांचा आदर करत नाही. हा बौद्धांवर अन्याय नाहीये का? बौद्ध धर्माचा उगम ज्या ठिकाणाहून झाला ते ठिकाण इतरांच्या ताब्यात आहे. Mahabodhi मंदिर हे जगातलं एकमेव उदाहरण आहे जिथं एखाद्या धर्माचं प- सर्वात पवित्र स्थान दुसऱ्या धर्माच्या लोकांच्या नियंत्रणाखाली असतं. पुढे काळानुसार चळवळीतही विघटन दिसून आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भंते आनंद Mahabodhi यांनी मंदिरात सुरू असलेल्या आंदोलनाला आणि उपोषणाला पाठिंबा दिला, परंतु अखिल भारतीय भिक्षू महासंघ त्यात सहभागी झाले नाही. एवढंच नाही तर बीटीएमसीचे चार बौद्ध सदस्य देखील या निदर्शनाचा भाग नाहीत. अखिल भारतीय भिक्षू महासंघाचे विद्यमान अध्यक्ष प्रज्ञात म्हणतात, हे उपोषण आणि निषेध त्या लोकांकडून केलं जात आहे ज्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये चळवळीशी तडजोड केली आणि स्वतः बीएमटीसीमध्ये सामील झाले. हे एक ढोंग आहे. यामध्ये खूप कमी लोकांचा समावेश आहे जे बाहेरून आले आहेत. त्यांचा Mahabodhi मंदिराशी काहीही संबंध नाही. यावर उपोषण करणाऱ्या प्रज्ञाशीलने प्रत्युत्तर देताना आरोप केलाय की प्रज्ञात आणि अखिल भारतीय भिक्षू महासंघाचं आर एस एसशी संगनमत आहे. आता यावर सरकारचं काय म्हणणं आहे? तर गया जिल्हा दंडाधिकारी आणि बीएमटीसीचे अध्यक्ष त्यागराजन एम एस यांनी लल्लन टॉपला सांगितलं की हा काही मोठा मुद्दा नाहीये. काही बौद्ध त्यांच्या मागण्यांसाठी उपवास करतायत. आम्ही त्यांच्याशी दोनदा बोललो आणि त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, पण ते काही तयार नाहीयेत. जिल्हा प्रशासनाने संपूर्ण अहवाल गृह विभागाला पाठवलाय. गृह विभाग आणि आंदोलकांमध्ये चर्चा झाली आहे. यानुसार सत्तावीस फेब्रुवारीला Bihar सरकारच्या गृह मंत्रालयाने आंदोलकांना चर्चेसाठी बोलावलं. अधिकाऱ्यांशी भेट घेतल्यानंतर परतलेले अखिल भारतीय बुद्धिस्ट फोरमचे सरचिटणीस आकाश लामा म्हणाले, गृह मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अनिमेश पांडे यांनी आमच्याकडे एक आठवड्याची वेळ मागितली आहे. त्यांनी आम्हाला उपोषण थांबवून चर्चा करण्याची विनंती केली आहे, परंतु आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण थांबणार नाही. या संपूर्ण वादाचा आणखी एक पैलू जो दुर्लक्षित करता येणार नाही तो म्हणजे आतापर्यंत दलाई लामांकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाहीये. आता हे आंदोलन फक्त Bodh Gaya मध्ये सुरू नाहीये. या आंदोलनाच्या समर्थनार्थ अमेरिकेसह maharashtra, उत्तर प्रदेश आणि लडाख सारख्या भागात आंदोलन झालेत. बारा फेब्रुवारीपासून महाराष्ट्रातल्या जयवंती अधव देखील इथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. केजरीवाल सरकारमधील Hindu देवतांवर केलेल्या वक्तव्यामुळे वादात सापडलेले आणि राजीनामा देणारे राजेंद्र पाल गौतमही Bodh Gaya ला आले होते. ते बीबीसी सोबत बोलताना म्हणाले, आपले पंतप्रधान इतर देशात जाताना जेव्हा सांगतात मी बुद्धांच्या देशातून आलोय, पण इथं बौद्ध धर्मीय मंदिरावर आपल्याला हक्क मिळावा यासाठी लढत आहेत. सरकार आणि ब्राह्मणांनी मोठ्या मनानं आम्हाला आमचं मंदिर द्यायला हवं, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होईल.
बौद्ध भिक्खूंच्या बोधगयातील आंदोलनानंतर खासदार चंद्रशेखर आझाद यांनी देखील संसदेत हा मुद्दा लावून धरलाय. दोन हजार दोन मध्ये युनेस्कोने या मंदिराला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलंय. Mahabodhi मंदिराभोवती विविध देशातले एकूण त्रेसष्ट मठ आहेत. आता हा वाद मिटेल का? बौद्ध भिक्खूंची मागणी पूर्ण होईल का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.